गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध दारू विक्री, भांडण तंटा, विनयभंग या संबंधानं संबंधित गुन्हेगारांवरती अनेक गुन्हे केशोरी पोलिसांत दाखल असून केशोरी पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध वारंवार प्रतिबंधात्मक कारवाई करून सुद्धा त्यांच्यात कोणतीही सुधारणा झाली नसल्यानं सदर गुन्हेगारांच्या कृतीमुळे केशोरी परिसरातील सार्वजनिक शांतता, कायदा व सुव्यवस्था बाधित होऊ नये म्हणून आरोपी विरुद्ध केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांनी आरोपी नामे अविनाश अर्जुन मेश्राम राहणार तुकुम सायगाव, महेंद्र तिमाजी परचापी राहणार गवरा, मुरारी जनार्दन कानेकर राहणार गार्डनपूर अशा तीनही आरोपींना गोंदिया जिल्हा हद्दीतून हद्दपार करण्याकरिता कलम छप्पन्न ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये प्रस्ताव अर्जुनी मोरगाव उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे मंजुरीस्तव सादर केला होता. अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी वरुणकुमार सहारे यांच्या आदेशानुसार देवरी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांनी विहित मुदतीत सदर हद्दपार प्रस्तावाची प्राथमिक चौकशी पूर्ण करून सदर गुन्हेगारास गोंदिया जिल्हा हद्दीतून हद्दपार करण्याची शिफारस केली होती. या अनुषंगानं अर्जुनी मोरगाव उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे यांनी तीनही आरोपींना एक महिन्यापर्यंतचा कालावधीकरिता गोंदिया जिल्ह्यातून हद्दपार करण्यात येत असल्याबाबतचे आदेश दिले. गोंदिया जिल्हा पोलीस व अर्जुनी मोरगाव उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे यांनी केलेल्या हद्दपारच्या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्या गुन्हेगारांचे धाबे दणाणले असून केशोरी पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांनी पोलिसांच्या केलेल्या कारवाईवरती समाधान व्यक्त करून केशोरी पोलिसांचं कौतुक केलंय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांनी केली आहे.
पोलीस स्टेशन केशोरी हद्दीत अवैध दारू विक्रेत्यांवर अ, मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू असून अ, अवैध दारू विक्रीला पायबंद घालण्यासाठी अ, पोलीस स्टेशन केशोरीच्या वतीने अ, तीन लोकांना तडीपार करण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आले होता. त्यापैकी अविनाश अर्जुन मेश्राम राहणार तुकुम सायगाव, महेंद्र तिमाजी परचापी राहणार गो गवर्रा, मुरारी जनार्दन कानेकर राहणार गार्डनपूर यांना अ, माननीय S D M Arjuni Morgaon अ, सर यांच्या आदेशाने एक महिन्याकरता गोंदिया जिल्हा अ, हद्दीतून तडीपार करण्यात आलेले आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.